चला सगळेजण गाडी बसली आहेत. इकडे फॅमिली इकडे थोडीशी या, हा थोडीशी इकडे फॅमिली आहे, थोडीशी अकडे आहे आणि बाकीचे झाले रवले रवलेले नवलेले असे अकडे सगळे आहेत. आमच्या भाकरी आणलेली आहे 4-5 आणि बघ ही अकडेवरती चटणी आणि आणलेली भाकरी काय आता तर या खाऊक बघतो आमच्याकडे या आम्हाला बसाक तकडे या खाऊ सगळे जेवतात होय. होय बाबा, हे यजमानी आपले बोजा घेऊन फिरतात पाहुण्यांचे शेजाऱ्यांचे घेऊन जरा चलतात. चला संचित ना, thank you. अडा हे बघ ऑलमोस्ट सगळेजण बसले आहेत. इले सगळेजण सगळेजण इकडे आहेत, बाकी सगळे तकडे आहेत.
माझ्या जमलेल्या सगळ्या मित्रमंडळींनो आणि पाहुणे मंडळींनो, येत्या 16 तारखेक माझ्या लेकीचो साखरपुडा असा.
हां हां
हा, तेव्हा तुम्ही साखरपुड्याक सगळे अगत्य हजर राहा.
असं
हा हा, आणि आपलो कार्यक्रम पार पाडा व्यवस्थित तुमचंच मनान.
चला चला चला
हा,
सगळेजण इथे तिकडे काढतात आपापले जाऊचे दिव्यात. बोलावता पुढे आपण पण आपली काढूया.
चला दिव्याला एक दिवा दिव्यात जाऊचा आता.
दिव्यात जाऊचा आमका. हां साखरपुड्याक.
हा साखरपुड्यासाठी, साखरपुड्याचा कार्यक्रम चालू आहे आज
हां परफेक्ट परफेक्ट.
कार्यक्रम चालू आहे, आता साखरपुड्याला जाणार आम्ही.
16 तारीखला. तेव्हा आम्ही आता तिकडे चाललो.
हा हा हां
जवळजवळ 20 एक जण आहेत वाडीतली.
मस्त आहे. सध्या सध्या हय बसूया.
सध्या सध्या आपण इथे बसणार आहोत.
नाही पुढे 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 बसूया पुढे असा. तो बाकीचे पाचना येतात बाकीचे परत आणि सो आपण आता हे पुढे आता. तो चला त्यांची पण वाट बघूया.
एक हमाल आहे, एक कुली आहे.
<laughs>
आता मुंबईला चाललो आम्ही आहोत. हा
हो नक्की नक्की. हे बघा डॉक्टर घेतला ना लय जडा
होय. हा बॅग काय जड हा थोडीशी.
काहीतरी घेतलेला वाटता, बॅट बीट घेतलेली आहे.
हो हे हो गावठी आंबे इंबे घेतलेले आहेत.
<laughs> सो चला जाऊया पुढे आपण आणि त्यांची वाट बघूया, तिकडे जाऊया थांबूया. सो चला बोलूया आपण तुमच्याशी. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण चालला मुंबई गाव. सो आता खूप दिवसांनी परत आता मुंबई चाललो आपण रिटर्न. मुंबई गेलो थैना पंढरपूर, मग परत गावात गेलो थैना परत पण आता जाता मुंबईक, कारण की मुंबई जाऊचं कारण पण तसाच विषय असो की साखरपुडा, पप्पूचो साखरपुडा म्हणजे आमचा अक्षताचो साखरपुडा. तो आपण तकडे झालो, सगळे दिव्या गाडी कसत आमच्या. आज 14 तारीख आणि आपण सगळे आज तकडे जातो 16 तारखेका रविवारी संध्याकाळी. तर तुमका तोपर्यंत व्हिडिओ भेटान जायत. तर मग 16 तारखे संध्याकाळी दिव्यात साखरपुडो आणि आपण तिकडे दिव्यातच असतो सकाळपासून. सो तो ऑलमोस्ट सगळीच जात, मी तुम्हाला सांगेन कोण कोण हत्ती, तुमका असा पॉईंट ऑफ करून नावच सांगेन की कोण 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 हत्ती. सो ह्यांना नाव सांगण्यापेक्षा त्यांकाच दाखवते तुमका कोण कोण येईल ती. आणि पांडव आमका सोडू गेलो आणि पांड्याचो आज वाढदिवस हा, सो ताका पण आपण शुभेच्छा दिला. तर पांडव वगैरे सोडू गेलेले सगळे, 3 रिक्षा होते, 3 रिक्षेने आपण, तर 3 रिक्षा होते, 3 रिक्षेने आपण हकडे गेलो. सो असो विषय असा आणि आपली दिवा गाडी आणून येऊची आहे. तोपर्यंत मग तुमच्याशी बोलून घेऊया, कारण की मी इंट्रोच केलं नव्हतं, म्हणजे बोललोच नव्हतं तुमच्या डायरेक्टच माझ्यामध्ये. मी सकाळी काल थोडंसं एक काम असल्यामुळे थोडंसं लेट इले घराडे आणि 8:30 मी सकाळी 8 वाजेपर्यंत झोपान होते, त्याच्यामुळे सगळी गडबड झाली, तयारी वगैरे करून सगळी गडबड झाली. मग मी मोबाईल हे आपला कॅमेरा जॉईंटच नाही केलेलं आहे, जॉईंट आता येऊन केले. तिकीट वगैरे काढताना मी सगळं आता जॉईन केलं आहे, असं विषय आहे. त्याच्यामुळे नंतर म्हटलं आजला तुमका ब्लॉग स्टार्ट करूया. आणि आज या ब्लॉगमध्ये खूप मजा येते. या दिवा गाडी तशी खूप बोरिंग आहे, खरं सांगू, एकट्याक गेलं असं खूपच बोरिंग आहे. त्याच्यापेक्षा मला तुम्ही दुसऱ्या गाडीतून बसान, जनरलने वगैरे जाऊ शकता, जनरलची तिकीट आहे. सो म्हटलं तुमका आणि सगळेजण असले ना, ॲज अ फॅमिली तुम्ही असलात ना, 5-10 लोकं असले तर एवढं काय वाटत नाही. सो असं विषय आहे, पण नक्की मस्त आहे. सो चला तुमका दाखवूया जर्नी दिव्याची फॅमिलीसोबत. सो चला आपण जाऊया आता दिव्याक. सो चला आता आहे ना स्टार्ट करूया आपण आपलो व्हिडिओ आणि तुमका सगळं दाखवू चालू करूया कसा काय जाणार आपण, काय जाणार आणि कसे काय आपण दिव्यात पोचणार. तो चला तर मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करूया आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. चला तर मित्रांनो व्हिडिओ आपला स्टार्ट करूया. 9:15 आणि आपण आता दिव्या ह्याच्यात आहोत, नांदगावात आहोत.
खांबळो दादा ह्यो कधी इलो?
आणि
अरे हा पहिले बोकल पाडल्यासून नाही अजून त्याची त्यांना पंढरपूरला गेल्यामुळे त्यांना सर्दी झाली आहे.
आप्पा इलेत आमचे आप्पा. आप्पांची तब्येत आता बरी नाही वाटतं आता,
हा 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 त्यांना त्यांच्या कानात नाकात पाणी गेला.
सर्दी जास्त, चंद्रभागेत आंघोळ केल्यामुळे
हा
असं विषय आहे. आणि हे बघ, ए विराज
आकडे बघा हे.
हा काय बोलणार
आणि बोल काहीतरी.
मुंबईत घेऊन जातो यांका सगळ्यांका.
आम्ही कोण नाही आहो.
नाही नाही यांना साखरपुड्यासाठी घेऊन जातो
अक्षो हा, गौरी,
हाय हाय.
पुंडलिक आमचो, नाही
हे बघ आयफोन.
पुंडलिक आणि भक्त पुंडलिक.
आयफोन. इव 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 ते एकाला थंडी लागता दोघांका. मंगूताई वहिनी हा.
आणि हयली नाहीत, ओळखीची नाही हं.
नाही ना, लय लांबची इली आहेत, लांब फॉरेनर.
मोबाईल आई.
सो सगळे आता चालला आपण दिव्या गाव. हे आमचो अक्षो
आणि ओळखीची नाही तिचे का.
दादा आमचे पण हात मिळवले.
आणि गौरी फौरी काय आहे फौरी, हे गौरी आमचा.
आणि नाही हेच आधी हात मिळव का.
हे गौरी पहिल्यांदा फर्स्ट टाइम जाता मुंबई का, ह्यांना दिवा बघितलेला आहे, ह्यांना दिवा नेऊन नेऊचा.
ओय, काय करायचा, फर्स्ट टाइम बघणार.
बरोबर आता आमचो बरोबर आता माधवा की आणि नामदेव का.
ओळखीच्या.
सकाळी गावात खायत नाही ना,
तर सगळेजण असे आहेत. चल्ला आणि आमचे बोजा.
आता आम्ही दिव्याला जाणार साखरपुड्याला माझ्या लेकीच्या.
हा यावा तुम्ही पण म्हणा. हा चंदू आबा, आमचा चंदू आबा,
हा,
त्याच्यामुळे जाऊ.
ते सगळेजण बसले आहेत आणि आता आपण जाऊया तिकडे.
आता ओळखते आता ओळखते.
सो चला जाऊया आता.
आणि या मंगूताई बरोबर साखरपुड्याला चाललो आम्ही.
आता गाडीची वाट बघता.
आणि हा आमचा रेशमा.
हा
रेश्मा कसा माझं नाव रेश्मा.
तो चला जाऊया. येव येव येव, इथं चालू झालं यांची.
जत्रा झालो, कांगणेवाडी जत्रा झालो.
तो चला हयत राहूया गाडी आता.
ए साईडला
कसले कसले धावलेत ते बघ.
स्टेशनला गाडी हजर झाल्यानंतर सगळ्यांची तारांबळ उडालेली आहे.
गो गौरी अगडे पप्पांचो हात धर.
पुंडरी का
सायटीक राव पप्पांच्या पाटणा.
ती माझी, ती माझी आहे, ती माझी. थांब, घेते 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 माझीच आहे.
अगडे गौरी
मी घेतले 100 रुपये द्यायचे.
हे गेली चढा.
<laughs> गाडी इली आपली दिवा.
मडगाव दिवा. आता आहे सर्व्या सचिन आपल्यासोबत. सो ऑलमोस्ट चालला, सगळेजण गाडी बसली आहेत. इकडे फॅमिली इकडे थोडीशी या, तुझ्या आवाज हां थोडीशी इकडे फॅमिली आहे, थोडीशी अकडे आहे आणि बाकीचे झाले रवले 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 असे अकडे सगळे आहेत. सो आता ऑलमोस्ट हे तीन कोच हे केलेले आहेत, पॅक केलेले आहेत, असं विषय आहे. सो चला सगळेजण बसली आहेत अकडे. हे इकडे हे अक्षय साहेब बसला आणि ही बघा ही पब्लिक आमची एक बसली आहे हय.
हे आमची चायवाले.
आणि बाकी थोडीशी तकडी आहेत, मग ते तुमका दाखवत आहे. ती झोपली आहेत सचिन आणि ह्यो आणि ही सगळी बारकी ही जरा आमची म्हणजे ही सगळी जरी आहेत ना, ही लय हट्टी आहेत, ती हयच बसली आहेत आणि आम्ही तकडे आहोत.
बारकी आम्ही पण बारकी ना.
ती आता आई तुमका जास्त दिसायची नाही, आता घेऊन येतोय. गर्दी आहे, गर्दीमध्ये दिसणार नाही जास्त. तो पण एका पण आम्ही हयच ठेवलेलो हा, ह्यो तुका पण कॅमेऱ्यात नाही, एका पण कॅमेऱ्यात नाही. तो चला आम्ही जाता होता आपल्याला बाबा सासऱ्यान आपण घेतलं नाही आवडीन आवडीन आवडतं म्हणून.
आवडीन आवडीन सुनेला आवडतात म्हणून.
होय होय गावची भेट. आणि उपाय करा.
मालवणी मालवणी बंगाली खाल्ल्या.
हा या मालवणीमध्ये बंगाली खाता बघा, तुमच्याकडे भेटता असा असता
चविष्ट बघ, चविष्ट.
चविष्ट असा मस्तपैकी. सही बसली आहे दगडे. काय खाल्लं? बेल खाल्लं बाबू, बेल खाल्लं. होय होय हां होय होय. तर तो कॅमेरा थोडा नवीन हा, त्याच्यामुळे तसो हा. चला वैभववाडीवर येऊन गेला, आता बघू 11 वाजलेत, बघू पुढचं स्टेशन काय येतं आता. काय
कुरकुरीत घरगुती.
आता हा इकडे येलो हा फायनली. आणि काय माका बेल दे हा माय खाता तो हा नाही. बाकी सगळे बसले आहेत आणि बाकी सगळे तकडे आहेत. सो असे दोन दोन ठिकाणी आहेत सगळे. आता दुपारचा जेवढं टायमिंग झालो हा तुमका जेव दुपारी दाखवते काय जेवताले ते.
थोड्या टायमान आम्ही जेवायला गेला.
मंगोताई सगळ्यात गवती गवताला या
आपल्या आवडीचा टायमाला
काय घेता मंगोताई? कसे बदल्यान एक जोड कसो?
अजून सांगा
आणि एका भाजी खाऊक मस्ती इलेली आहे एका. तुम्ही एका आवडताच ना विराजाक, उद्यापासून विराजाची बोलू नका तुम्ही सगळ्यांनी. हा नुसता खाऊ का या बाहेरचा
थांब चटणी आहे होती नालायक साल.
चटणी. आणि इकडे नामदेव भाकरी आणलेली आहे 4-5. आणि बघ इकडे वरती चटणी आणि आणलेली भाकरी. काय चटणी काय हो?
दाखवू पाया.
चापा चटणी उडा दे वा मस्त.
चटणी भाकरी बाकी काय नाही, साधा साधा
भाजी होई का भाजी?
चटणी आणि भाकरी आणलेली आहे.
भाजी होई का भाजी तुमका भाजी आहे का? चटणी दे.
चटणी की काढून थोडी चटणी आणला.
आपण सगळे खाऊया चालू. तर या खाऊक बघतो इथं आमच्याकडे या. आम्हाला बसाक तकडे या, खाऊ कडे या. आणि जेवतात.
डबल दादा वरती.
जेव रे जेव.
खाऊ केलं बोल, तुकडे खाऊ.
अरे तू हस काय होय? अरे माका वाटलं गेलं. ते जेव जेव जेव. तू काय खात? तुका भाकरी नको?
नको भाकरी.
शे.
ए बाय बाप, पुऱ्या खातो पुऱ्या.
काय बनवलं? पुरी बनवली. पुरी आणि काय?
पुरी आणि गोडी बटाट्याची भाजी.
सोलेवड्याची भाजी. वा, मजा मजा. तकडे पण तकडे भाकरी आणि या होती, बटाट्याचीच भाजी होती, वेगळा होता फक्त भाई.
आमच्याकडे फक्त गोड्या बटाट्याची भाजी आणि चपाती होती.
काय तकडे खाऊ काही सगळे जेवतात होय? जेवलात? आणलेलाच ना?
कसं माहिती आहे, आंब्याची चटणी कैरीची.
मी खाल्लाय तुझी. लाव.
आणि सगळ्यांनी
सगळ्यांनी खाता बघा.
वाटून खाता.
उठलो पाहुणं, उठलो बघ.
सगळा तू आमचा व्हिडिओ करून टाक आणि सगळं पाठव कुळ्यासारखे आम्ही बसलो.
पैसे.
आणि म्हण आमचं पाहुणं उठलो असा म्हण.
अरे पावल्या उठलं.
हा, झोपलेलो पोरगं उठलो हा.
तो काका.
पाहुणे.
हे माझा शेजारी होतो. हे शेजारी, ए शेजारी, ए उठ आयल्या
ते बघ काका जो.
एका नंतर त्या हातात जातो व्हिडिओ बघू दे.
उठ. हसलो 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 हसलो.
काका नंतर घेऊन दे. पप्पा तुम्ही पिवा चला.
ती ती ती
लस्सी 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 थंडगार लस्सी लस्सी लस्सी.
आप्पा थंड होतात. पैसे दुसऱ्या इकडे एका इलाव मी लुटू किलाव. हे बघ. कितीची होती?
30 रुपये.
बाबा या घ्यायचा मग शेंग्यापेक्षा. शेंगे खायला वाटले बघा 20 रुपयाचे. चला आता या खाऊया बाबा.
40 रुपये.
समोसा खातो समोसा. वा, अरे वडा खाता. आवाज दिसत नाही बाबा, आप्पा दिसत नाही तिकडे. सगळे टीव्ही बघता. ए ए काय बघतोय? अरे शा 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 शा, नजरच नाही त्याची या.
अरे कोण ते बघ, काका काय विचारतो बघ.
बघ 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 बाबा बघ. सॉरी डिस्टर्ब केल्याबद्दल खूप खूप. तर आम्ही इकडे समोसे खाता, सो आपण समोसे खाऊया. हे एकाचे घ्या द्राक्षाचे.
मला
आणि यांचे यांचे घ्या दिलेले आहेत. पैसे द्यावा,
आपट्या दिलं का?
पैसे देऊ नको.
हो हो, देतोय ना पैसे.
ए ए अरे अरे धंदो जोरात आहे, धंदो जोरात आहे, धंदो जोरात आहे म्हटलं.
काय ना?
होय, 100 200 50 150 झाले.
नाही ना, मी आली बाबू.
अरे धुवा तरी बाबा लो धुवा. हे धुवा तरी डायरेक्ट चालू करतात.
काकडो खाल्लास मग हे चालता.
नाही ना, ती
काकडे खाल्लेले चालतात, मग हे खायचं कशात?
होय, ते डायरेक्ट
खायचं.
पटला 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 पटला.
काय खोबरावडी, आंबावडी.
खावा खावा खावा, तुमचे पैसे घ्यावा. अरे एकच एकच एकच.
काय हव्या? ते
पंख्या द्या, या द्यावा, या द्यावा. उचला तुम्हीच द्यावा.
10 रुपये. हे
10 रुपये.
तो तो पंखो.
रोज पंखो हा.
तो बघा ते वाला.
अरे ओके, तो पंखो होय हा.
बाबू, काय हे नको.
ते स्वतःच फुगवायचो, स्वतःच हवा घालायची आहे का?
ए, तो दुसरो घे ना मोठा वाला. ते तेवढंच घेणार हं?
तो का घेऊन धावायचो, म्हणजे आपला वजन पण कमी होतं.
घे नाही, एकच द्या.
अरे ना तुका तो यो.
चणे वाटाणे शेंगदाणे चिक्की.
झाले, झाला भागला बाबा, जाऊचा घरात.
झालं झालं एवढंच. होय, बाबा येत आता नेऊन. माझे पप्पा ते बघ.
मामाडे जा, मामाडे जा, मामाडे जा, त्याच्याकडे जा. ती सगळी भेटली. सायटी घ्या, सायटी घ्या, सायटी घ्या.
हमाल दे ढमाल ह्या तुमचा.
डबाल डबाल ये नामदेव काकानू.
हो पिऊ बॅग घे तुमची.
चला चला चला, मंडळी या, मंडळी या, एका सायटी घ्यावा.
घरात पोचवा.
रस्त्यांचं शॉर्टकट हा, शॉर्टकट घेऊन जातात. वाजले जवळजवळ 8:30. होय बाबा, हे यजमानी आपले बोजा घेऊन फिरतात, पाहुण्यांचे शेजाऱ्यांचे घेऊन जरा चालतात. शॉर्टकट जाता कारण की लय लॉंगकट लय लांब होता, सो शॉर्टकटच जाऊया. सो आणि काय जास्त काय जड नव्हता, पण त्याकडे एक एक बॅग होती, त्याच्यामुळे एवढा टेन्शन नाही. सो चला शॉर्टकट जाऊया आपण. सर्वेश भेटला आपल्या, सर्वेश किसबीस कापल्याला मस्त की गुळगुळीत करायला वाटतं. सो चला आपण जाऊया पुढे बाईकडे. नामदेव भेटायचा, नामदेव का पुढे ते पण ते घेतले नाही नामदेव का तिला आपण बाबा ए विंगमध्ये, आपण ए विंगमध्ये. हो हा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा, इकडे जा. सोनू आहे, सोनू आहे ना? हो हो माणूस, हो हो का एक माणूस इलो. हो नामदेव कालू. चला संचित ना, thank you, Tata, bye bye. ते आपल्या भेटा गेलेले. सो हे बघ ऑलमोस्ट सगळेजण बसले आहेत इले, सगळेजण सगळेजण इकडे आहेत, बाकी सगळे तकडे आहेत. त्या विराज नाही काय तकडे आहेत ते, बाकी सगळे तकडे आहेत, आतमध्ये आहेत. ऑलमोस्ट सगळी गडबड आहे, सगळेजण इथे आता जस्ट सगळे उतरले आहेत. काय काय
सर्व मंडळी साखरपुड्याला आले आहे.
पप्पूचा साखरपुडा, साखरपुडा घ्यावा रविवारी संध्याकाळी 4 वाजता, मुंबई कॉलनी मच्छीमार.
मच्छी मार्केट. सो आता मस्त की सोप्यात बसूया बाबा आपण. सो चला, सगळे चाय बोलतो, चाय चाय बसले सगळेजण आणि बाकी सगळे
लगेच पोहोचला. आता फोन केला तर नाही येत आणि तुम्ही लगेच
बाकी सगळे हय बसले आणि हय सगळा ठेवलेला.
अगो रस्त्याने गेलो रिक्षाच भेटली नसती कारण दिवटले.
आणि जेवूक बसलेले होते. चाय पैसा. सो चला, चाय पिऊया थोडी थोडीशी आणि नंतर मग जेवूया.
माझ्या जमलेल्या सगळ्या मित्रमंडळींनो आणि पाहुणे मंडळींनो, येत्या 16 तारखेक माझ्या लेकीचो साखरपुडा असा. हा, तेव्हा तुम्ही साखरपुड्याक सगळे अगत्य हजर राहा. हा हा.
चला चला.
आणि आपलो कार्यक्रम पार पाडा व्यवस्थित तुमचंच म्हणा. हा काय हा.
तसं चालला आम्ही आता काय करूया, नंतर आपण भेटूया, परत भेटूया. आणि बाजू की समोसे काढता काय कधी काढत काय माहिती नाही. तो असो विषय हा. चला, बॅग बिग इकडची घेऊया आणि चला जातोय बाबा मी. टाटा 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 टाटा. आपण टाटा चाललोय मी. टाटा. येते मग मी उद्या आता मग परवा सकाळी येते. हा चला, टाटा टाटा. ए आईस्क्रीम मिला, आईस्क्रीम मिला. आणि आमचे अमोल अमित साहेब, सॉरी अमित साहेब आमचे स्पॉन्सर आहेत आईस्क्रीमचे. तो आईस्क्रीम मिलेला, आईस्क्रीम खाऊन घेऊया बाबा पटकन. वाय थांबले मी, जाऊचो होते तो.
गुलाबी आहे, पांढरा गया.
तो आपण निघाला होता रिक्षेदा. तो आपण आता स्टेशनला. तर नमस्कार मित्रांनो, जस्ट जस्ट आलो आहे, फ्रेश झालो आहे, वाजलेत 11 आणि आपण आता मुंबईला पोचलो. माझ्यासोबत नितू होता, नितू भेटलेला आपल्या दिव्यातून. आपण मग आलो आता घरी, मस्तपैकी झालो फ्रेश वगैरे झाला आणि मस्तपैकी झालेला व्हिडिओ. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा माझ्या नवीन नवीन व्हिडिओ भेटत जातील. आणि आपण निघाला 8 वाजता पोचला, त्याच्यानंतर आपण घरी गेला 9 वाजेपर्यंत, तिथून जेवण वगैरे 10:30पर्यंत निघाला, गाडी घेतला 10:18ची आणि इकडे मग आपण आलो रोडपर्यंतला. रेल्वे स्टेशनला उतरून मग क्रॉस करून आपण आलो, सॉरी परेला उतरलो आणि क्रॉस करून आपण आलो रेल्वे स्टेशनला, म्हणजे प्रभादेवी आहे, तिथून मग आपण लोलपरसाठी गाडी पकडली. सो असं विषय झाला आणि मस्तपैकी आपण आता घरी गेला, थोडं मस्तपैकी फ्रेश झाला आणि आता मस्तपैकी झोपणार उद्या. तर चला ते मित्रांनो, भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.